नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा तुमच्यासाठी या ठिकाणी जी एक्झाम आहे महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस आणि ज्या अंतर्गत टोटल सातशे ब्याऐंशी जागा आहे, तर याबद्दल आपण आज या ठिकाणी व्हिडिओ बनवणार आहोत. त्याची डिटेल माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. आता बघा, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सूचना काय की तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला आयोगाची एक बैठक झाली. आता तुम्हाला माहितीच आहे की राज्यसेवा जी परीक्षा आहे ती वारंवार पोस्टपॉन्ड करण्यात आली, पुढे ढकलण्यात आली. त्याचं कारण असं होतं की ज्या कृषी सेवक पदाच्या ज्या वॅकन्सीज होत्या त्या त्याच्यामध्ये इन्क्लूड नव्हत्या, त्यांचा त्याच्यात समावेश नव्हता. मग विद्यार्थ्यांचं आंदोलन झालं आणि मग तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला शेवटची बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीनुसार जे महाराष्ट्र कृषी सेवेतील जे पदांचा जो समावेश आहे तो महाराष्ट्र राज नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये यांचा समावेश करण्यात आला. आणि प्रस्तुत पूर्वपरीक्षा रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. म्हणजे ही जी राज्यसेवा परीक्षा वारंवार पुढे ढकलण्यात आली, आता फायनल ही परीक्षा जी आहे ते एक डिसेंबर दोन हजार चोवीसला त्या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. आता याच्यात काय आहे की जी सतरा ऑक्टोबरपर्यंत जे फॉर्म भरण्याची जी डेट वाढवलेली आहे, आता काय आहे, ऑलरेडी ज्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरलेला आहे आणि ते विद्यार्थी कृषी सेवा पदासाठी पात्र ठरतात तर ते विद्यार्थी हा एक्स्ट्रा फॉर्म त्या ठिकाणी भरू शकतात, किंवा ज्या विद्यार्थ्यांनी याच्यासाठी फॉर्म अप्लाय केलेला नाहीये परंतु ते कृषी सेवा पदासाठी पात्र ठरतात तेच विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. इन शॉर्ट, आता या तीन पदांसाठी तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी तारीख व्हॅलिडिटी वाढवलेली नाहीये, तर फक्त तुम्हाला कृषी सेवा ज्या एक्स्ट्रा पदांचा समावेश केलेला आहे, दोनशे अठ्ठावन्न एक्स्ट्रा जागा आहे त्याच्यामध्ये त्यांचा समावेश केलेला आहे आणि याच पदांसाठी या ठिकाणी डेट वाढवण्यात आली, ती पण सतरा तारखेपर्यंत वाढवलेली आहे. किती तारखेपर्यंत? सतरा तारखेपर्यंत. मग याच्यासाठी काय लागतंय, कृषी सेवा परीक्षा जी आहे त्याच्यासाठी काय पात्रता लागते एज्युकेशनल, तर कृषी पदवी किंवा कृषी अभियांत्रिकी पदवी किंवा उद्यानविद्या पदवी किंवा त्याच्या समतुल्य त्याच्यासारखी एखादी पदवी असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी अप्लाय करू शकतात. याची जी अट आहे, वयाची अट, याची अट आहे एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी व्यक्ती जो आहे तो अठरा किंवा एकोणवीस वर्ष, काही पदांसाठी अठरा कमीत कमी आणि काहींसाठी एकोणवीस आहे, ते अडतीस वर्षापर्यंत पात्र पाहिजे. आणि संपूर्ण मागासवर्गीयांसाठी याच्यामध्ये पाच वर्षाची सूट दिली आहे, म्हणजे वयाच्या त्रेचाळीसाव्या वर्षापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. या कृषी सेवा पदांसाठी फॉर्म भरण्याची शेवटची तारीख जी आहे ती सतरा ऑक्टोबर आहे. तर ज्यांची पण कृषी समतुल्य पदवी असेल अशा सर्वांनी त्या ठिकाणी तुम्हाला तुम्ही फॉर्म त्या ठिकाणी भरू शकतात. याची जी ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती आपण या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे बघा, Official website M P S C online dot G O V dot in या वेबसाईटला जाऊन जाऊन तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म तुम्ही भरू शकतात. आणि फॉर्म भरताना कुठली अडचण येत असेल किंवा तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही या नंबरला नव्याण्णव सत्तर पासष्ट झिरो तीन त्रेसष्ट nine nine seven zero six five zero three six three या नंबरला तुम्ही कॉल करून संपर्क करू शकतात आणि अधिक माहिती तुम्ही त्या ठिकाणी जाणून घेऊ शकतात. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Nashik Academy नावाचं आपलं चॅनल आहे आणि या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन पण त्या ठिकाणी तुम्हाला प्रेस करायचा आहे. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.